आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
बसमधून प्रवास करताना प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या दोन महिलांना अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. सांगली येथील बस स्टँडमधून बसमध्ये चढत असताना एका महिलेची पर्स चोरी करणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. वर्षा इक्बाल लोंढे वय पस्तीस, सपना राजू चौगुले वय सत्तावीस, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी अटक करण्यात आलेल्या दोन संशयित चोरट्या महिलांची नावे आहेत. या महिलांकडून पोलिसांनी चार लाख एकोणसाठ हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील हनुमंत लोहार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगली येथील अंकली गावातील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे लाकडी खेळण्याच्या दुकानासमोर दोन महिला चोरीचा माल घेऊन थांबलेल्या आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांचे पथक अंकली नदीच्या पुलाजवळ पाहणी करीत असताना दोन महिला त्या ठिकाणी थांबलेल्या दिसल्या. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांच्या मदतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांनी पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता वर्षा लोंढे हिच्या कब्जातील हँड पर्समध्ये सोन्याचे दागिने व स्वाती सूर्यकांत नाडगोड या नावाचे Aadhaar card, PAN card, A T M card, पोस्टाचे card मिळून आले. मिळालेल्या सोन्याचे दागिने व इतर मुद्देमालबाबत चौकशी केली असता या दोन महिलांनी पाच दिवसापूर्वी दुपारच्या वेळेमध्ये सांगली एस टी स्टँड येथे एक महिला एस टीमध्ये चढत असताना आम्ही दोघींनी सदर महिलेची पर्स चोरी केली असल्याची कबुली पोलिसांजवळ दिली आहे. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती देखील समजून आली आहे. सदर महिला आरोपी या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी सांगली व कोल्हापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. संशयित आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Uday Salunke, Hanumant Lohar, Sanjay Patil, Atul Mane, Durga Komre, police Naik Somnath Gunde, police शिपाई प्रमोद साखरपे, सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, रोहन गस्ते यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.